हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस माझा सुरू झालेला आहे आणि स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे माझा. मग स्वयंपाकाचे भांडे वगैरे राहिले होते, तर मग मी भांडे घासत आहे आता. तर मग म्हटलं आता काय, म्हणून मग म्हटलं व्हिडिओला पण स्टार्ट करून घेऊया आपण. तर इथे माझं झालेलं आहे सर्व काही भांडे घासून. तर आता इथे मी भांडे धुवत आहे. तर भांडे धुवून झाल्याच्यानंतर मी थोडा वेळ ते सुकायला ठेवणार आणि नंतर लगेचच मी रॅकला लावून घेणार आहे ते भांडे. तर तिथे तुम्हाला शेजारी दिसत असेल की गॅसवर पाणी ठेवलेलं आहे. तर गॅसवर पाणी ठेवलेलं आहे ह्याच्यासाठी की समर्थची आंघोळ राहिलेली आहे. तर समर्थची आंघोळ राहिलेली आहे कारण तो म्हटला मम्मी आज मी उशिराच आंघोळ करेल, म्हणून मग म्हटलं असू दे म्हटलं, म्हणून मग उशिरा तर उशिरा म्हणून मग मी पाणी ठेवलं त्याला. मग तो म्हटला तू भांडे घासून घे, मग मी आंघोळीला जातो. तर मग मी घेतले भांडे घासून आणि त्याला मी सांगत होते की पाणी तापलेलं आहे तर समर्थ तुझा आंघोळीला. तर तो म्हटला हो मम्मी 2 मिनटात जातो मी. तर मग मी माझे भांडे वगैरे घासून झाले आता. तर भांडे वगैरे घासून झाल्याच्यानंतर मग म्हटलं मी पाणी तर आता कितीही वेळ गॅसवर ठेवू शकत नाही, म्हणून मग मी पाणी उतरवलं आणि ह्याच्यामध्ये बाथरूममध्ये नेऊन ठेवलं. मग म्हटलं आता ह्याच्या हिशोबाने हा कधी पण जाऊ द्या म्हटलं. तर आता इथे झालेलं आहे. मी आता गॅसची शेगडी वगैरे घासून घेते. हा आलाच बघा इथे समर्थ. त्याला मी सांगत होते लवकर टावेल घे आणि तू जा आंघोळीला. तर हो हो करत त्यांनी बरोबर माझं सगळं काम होऊ दिलं आणि नंतर तो गेला आंघोळीला. तोपर्यंत पाणी बऱ्यापैकी थंड झालं होतं. तर मग परत मी त्याला म्हटलं की ठेवतोस का तू पाणी परत? तर नाही म्हटला, नाही मम्मी राहू दे आता मी करून घेतो. तर अशा प्रकारे माझा इथे किचनसुद्धा घासून झालेला आहे आणि किचन घासून झालेला आहे. आता मी इथे पाणी खाली त्याचं पाणी असं वितळून खाली जातं ना, म्हणून मग मी तिथे लगेचच व्हायपरने व्हायपर करून घेतला. आणि इकडे शेजारी पण आता ओटा वगैरे धुवून घेत आहे. तर ओटा वगैरे गॅस वगैरे झालेला आहे. आता मी व्हायपरने पाणी काढत आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता अशा प्रकारे झालेलं आहे माझं हे आवरून, बऱ्यापैकी म्हणजे बरंच आवरून झालेलं आहे. तर आता मी किचन वगैरे पुसून घेते कापडांनी. तर कापडाने पुसून घेतल्याच्या नंतर मग मी लगेचच बेसिंगसुद्धा घासून घेतलेलं आहे, कारण बेसिंग सगळं काही किचन ओटा वगैरे साफ आणि बेसिंग घाण म्हटल्यावर ते कसं वाटतं ना, म्हणून मग मी लगेच हातोहात घेतला.
तर खाली किचनच्या खाली तुम्हाला ही ब्ल्यू कलरची पाण्याची बॉटल आहे, ती म्हणजे मी त्यामध्ये पाणी ठेवते. तर आता ती मला नको वाटते म्हणून मग मी म्हटलं नको ती वापरायला, घासून ठेवून द्यावावी. तर आत्ता माझा पण मग माझ्याकडून ती विसरूनच गेली घासून ठेवायची. तर मग आता बघू उद्या वगैरे मी घासेल, कारण आत्ता घासायला काय नाही. पण मग मला पण उशीर होत होता, मग मला सायरीला सोडून थोडंसं बाहेर जायचं होतं, समर्थला थोडंसं सामान घ्यायचं होतं, म्हणून मग मी थोडंसं पटापट उरकत होते. पटापट म्हणजे एवढंही पटापट नाही की मी तुम्हाला इथे फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलेलं आहे. तर आत्ता इथे माझं झालेलं आहे सगळं किचन आवरून, तोपर्यंत भांड्यांचं पाणी पण वितळलं होतं, मग भांडे पण लावून घेतले मी लगेच पटापट पटापट. तर भांडे वगैरे लावून झाल्याच्या नंतर मग मी इथे बाहेरची जी माझी मशीन होती ना पिकोफॉलची, मग ती मशीनवर एवढं काय काम नव्हतं, म्हणून मग मी काय केलं की ती मशीनमध्ये आणली आणि त्याच्यावर हा एक काच होता, मग तो काच ठेवला मी त्याच्यावरती. काच म्हणजे तोही ह्याचाच काच आहे, आपला टेबलवरचाच काच आहे, पण मग म्हटलं इथे राहू दे ह्याच्यावर. मग त्याच्यावर ठेवल्याच्या नंतर मग मी ते झाड वगैरे तिथे आणून ठेवलं. तर आता इथे माझं सगळं पुसून झाडून झालेलं आहे. तर आता मी इथे पुसायला घेणार आहे फरशी. तर तुम्ही म्हणाल की मी हातानेच फरशी पुसत आहे, तर तुमच्याकडे मोप नाही का असं तुम्हाला वाटेल. तर माझ्याकडे मोप वगैरे सगळं आहे, पण मला हातानेच पुसायला आवडतं, म्हणून मग मी हातानेच पुसते. पण मी ट्राय करेल आता इथून पुढं की मला मोपने पुसायला यावं म्हणून. म्हणजे पुसायला यावं म्हणजे असं काय येत नाही असं नाही, मला पुसायला येतं, पण मला आवडत नाही मोपने पुसलेलं, म्हणजे फरचीवरती एकदम असं.
तर काल जेव्हा मी बाजारात गेले होते तेव्हा मी ज्या दिवशी दोन झाडं आणले होते ना, त्या दोन झाडापैकी एका झाडाला तर मी आणली होती कुंडी विकत आणि दुसऱ्याला नव्हती माझ्याकडे, म्हणून मग मी घरची भरणी कापून मी जसं की तुम्ही बघितले, तर मग त्यासाठी मी कुंडी आणलेली आहे. ही कुंडी आणलेली आहे, मोठी आहे कुंडी म्हणजे, आणि छानही आहे, म्हणजे अशी मजबूत आहे, घट्ट. तर ही कुंडी मला फक्त आणि फक्त 20 रुपयामध्ये भेटलेली आहे. आणि हे जे लिक्विड आहे ना हे भांड्यांचं, हे लिक्विडसुद्धा म्हणजे फक्त आणि फक्त 50 रुपयाची ही बॉटल आहे. तर बॉटल मोठी आहे, पण ह्याचं थोडंसं का असं आपलं विम जेल कसं असतं थोडंसं का असं घट्टसर असतं, तर हे तेवढं घट्ट नाही, हे थोडंसं नॉर्मल आहे, म्हणजे थोडंसं पातळ आहे हे. तर हे पातळ असल्यामुळं मग असलं तर ठीक आहे, पण मग हे छान म्हणजे ह्याच्याने भांडे तर एकदम तेलकटपणा तर बिलकुल गायब होतो ह्याच्यातला, छान निघतायत भांडे वगैरे. तर हे आणलेलं आहे बघा मी, हे डिशवॉशर लिक्विड आहे, तर हे छान निघतात ह्याच्याने भांडे वगैरे. तर हे आहे बघा हे. चला तर आता हे सगळं झालेलं आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे, मी आताच किचन वगैरे सगळं माझं आवरून बसलेली आहे. तर थोड्या वेळाने मग 3 वाजता मला जायचं आहे सायलीला, म्हणजे 3ला म्हणजे 3:30ला निघन, 4चा तिचा क्लास असतो, तर आम्ही 3:30ला घरून निघणार. मग तिला सोडून मग मला थोडंसं बाहेरसुद्धा जायचं आहे. बाहेर ह्याच्यासाठी जायचं आहे की आमच्या दादूसाठी थोडंसं शॉपिंग करायची आहे, म्हणून आम्हाला बाहेर जायचं आहे. तर बघू आता तिथं गेल्यावर हे करू, दादूला मग मी काय घेईन ते दाखवणार मी तुम्हाला.